मंडळी नमस्कार. ही बातमी एसटी कर्मचाऱ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे. काल ठाणे येथे इलेक्ट्रिक बसच्या उद्घाटन समारंभ सोहळा पार पडला. तिथे मुख्यमंत्री साहेब एसटी महामंडळावर भाषण दिले. त्यावेळी त्यांनी एसटी कर्मचाऱ्यांच्या जे काही प्रलंबित मागण्या आहेत ते लवकरात लवकर सोडवल्या जातील, त्यासाठी माझ्यासोबत मीटिंग लावा असे मुख्यमंत्र्यांनी त्या भाषणात म्हटले आहे. आपण पाहू शकता मुख्यमंत्री काय म्हणाले, पहा व्हिडिओ.
मला वाटतं अनेक विषय आपण घेतलेत, अनेक विषय आपण मार्गी लावलेत. काही विषय जे आहेत आणखी एसटी महामंडळाच्या कर्मचारी अधिकाऱ्यांच्या शिल्लक आहेत. मी मगाशी पराग जैन यांना सांगत होतो, एक बैठक माझ्यासमोर लावा आणि काय काय विषय आपल्या कर्मचाऱ्यांचे आहेत ते मला सांगा. ते विषय जे आहेत आपण अगदी ताबडतोब सुटण्यासारखे असते लगेच सोडून टाकू. Short term, mid term, long term अशा प्रकारचा आपण एक शेड्यूल तयार करू. शेवटी मला तुमच्याबद्दल खूप आदर आहे. एसटी ड्रायव्हर, कंडक्टर अगदी गावागावामध्ये जाऊन खूप गरीब सर्वसामान्य गावकऱ्यांना सेवा देण्याचं काम करतो. अगदी गाडी वाकडी तिकडी वळणं असली, कुठे जागा वळणारा कमी असली तरीसुद्धा ड्रायव्हर तिकडे
मंडळी, एसटी महामंडळाच्या मोठमोठ्या बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व इतरांना बातमी शेअर करा. खूप खूप धन्यवाद.